करवीर तालुक्यातील इस्पुर्ली येथील दूधगंगा व्हॅली पब्लिक स्कूलमध्ये विद्यार्थिनींच्या झिम्मा फुगडी स्पर्धा पार पडल्या. पहिली ते दहावीच्या वर्गातील विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता, तर केजीच्या मुलींनी वैयक्तिक खेळ सादर केले. भारतीय संस्कृतीतील पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी मुख्याध्यापक मीरा राऊत मॅडम यांच्या प्रेरणेने आणि शिक्षिका उज्ज्वला पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा पार पडल्या. स्पर्धकांनी पारंपरिक वेशभूषा, झिम्मा फुगडी, चुईफुई, सूप घागर नाचवणे, काटवटकणा आदी खेळांचे सादरीकरण केले. दारूबंदी, लेक वाचवा, शहीद जवानांना आदरांजली यातून सामाजिक प्रबोधन करण्यात आले. यावेळी शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. BPNसाठी इस्पुर्लीहून स्वाती डोंगळे.